सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आता सुरू आहे चैत्र नवरात्री आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या देवीची सेवा करत असतो, आपल्या कुलदेवीची. तर बघा, वर्षातून 4 नवरात्र असतात, पण ह्या चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र या 2 नवरात्राला अधिक महत्त्व दिलं जातं आणि ह्या आपण म्हणजे थाटामाटात साजरी करत असतो. आपल्या देवीचा बरेच जण कलशसुद्धा बसवतात, अखंड दिवा लावतात आणि देवीची जास्तीत जास्त सेवा करत असतात. तर कारण कुलदेवी ही आपली आई असते, आपला कुळ सांभाळत असते, आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते. त्याच्यामुळं कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते या नवरात्र काळामध्ये आपण, कारण देवीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात असतो आणि या काळामध्ये आपण सेवा जर केली तर त्याचं फळ आपल्याला लाखो हजारो पटीनं आपल्याला मिळत असतं. त्यासाठी ह्या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची सेवा जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जी होईल ती सेवा करायची आहे, असं नाही की सगळ्याच सेवा करायच्या. तुम्हाला जे जमेल ती सेवा करा, जे उपाय करता येतील ते उपाय तुम्ही करा. तर नवरात्रीमध्ये 9 देवीच्या 9 रूपांचं आपण पूजा करत असतो, तिची आराधना करत असतो. आणि हे 9 रूप देवीचे वेगवेगळे असतात आणि वेगवेगळे 9 दिवसाचे 9 दिवस प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व, देवीचं रूप बदललं जातं, सगळ्या देवीचा अवतार बदलला जातो 9 दिवसामध्ये. तर हे 9 रूपांचा आपण देवीची पूजा करत असतो. तर बघा, नवरात्रामध्ये अष्टमीला आणि नवमीला जास्त महत्त्व दिलं जातं, त्या दिवशी जास्तीत जास्त देवीची सेवा केली जाते. तर उद्या आहे दुर्गा अष्टमी. तर दुर्गा अष्टमीला आपल्याला काही असे उपाय करायचे आहे आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींच्या संरक्षणासाठी. आणि देवीची जर ही एक सेवा तुम्ही केली तर नक्कीच देवीची अखंड कृपा तुमच्यावर प्राप्त होईल, कारण हीच देवीची आवडीची सेवा आहे. तर बघा, तुमची कुलदेवी कोणतीही असो, तुम्ही ही सेवा नक्की करा. तर आपल्याला करायचं काय आहे की दुर्गा अष्टमीला प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गा अष्टमी येते आणि दुर्गा अष्टमीला आपल्याला प्रत्येक घरामध्ये हा उपाय केलाच पाहिजे, कारण तुमचं रेंटचं घर असो, स्वतःचं असो, तुम्ही हा उपाय करा. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असतील की आपल्या घरामध्ये आपण घरावरती मेन जो दरवाजा असतो त्या दरवाजावरती आपल्याला हे 64 योगिनी यंत्र लावायचं आहे. 64 योगिनी ह्या औदुंबराच्या झाडाखाली त्यांचं वास्तव्य असतं. जिथे स्वामींचं वास्तव्य आहे, दत्त महाराजांचं वास्तव्य आहे, तिथे 64 योगिनीचं वास्तव्य आहे. कारण त्या दत्त महाराजांची तिथे सेवा करत असतात, तिथे आराधना त्यांची करत असतात आणि दत्त महाराजांनी तिथे त्यांना वास्तव्य त्यांचं दिलेलं आहे, त्यांना ते स्थान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण ज्या काही तर ह्या 64 योगिनी आपल्या घराचं संरक्षण करत असतात, आपल्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतात. घरात कोणतीही वाईट बाधा येऊ देत नाही. घरात कोणता व्यक्ती कसा येतो आपल्याला माहिती नसतं. तोंडावर गोड बोलणारे सगळे व्यक्ती असतात, पण माघारी आपल्या वाईट चिंतवणारे सगळ्यात जास्त व्यक्ती असतात. जवळचे सुद्धा आपलं वाईट चिंतवत असतात, आपल्याला जरी वाटत असेल तरी, कारण आपण आजकाल कोणावरही 100% भरोसा कोणावर ठेवू शकत नाही.
की माझं हा चांगलं विचार करत असेल माझ्या बाबतीत. तर असं गैरसमज मनामध्ये कधीही ठेवायचा नाही. आपण आपले उपाय सेवा चालू ठेवायचे, जेणेकरून वाईट दृष्टिकोन कोणाचा असेल तर त्याची नजर आपल्याला लागणार नाही. त्याने कितीही नजर आपल्यावर लावली, कितीही नजर बाधा आपल्याला केली तरी लागत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आला आणि त्याने काही म्हणजे चांगलं चाललेलं लोकांना देखवत नाही आजकाल, त्यासाठी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. तुमचं रेंटचं घर असेल तरीही हे उपाय तुम्ही करा, स्वतःचं असेल तर कराच करा. तर काय करायचं, हे 64 योगिनी यंत्र तुम्हाला मुख्य दरवाजावर, तुमचा जो मेन डोर आहे तिथे तुम्हाला लावायचा आहे. दरवाजाच्या बाहेरच्या साईडनं जसं आपण घरामध्ये एंटर करतो तसं ते जो घरामध्ये व्यक्ती येईल त्याची नजर अगोदर त्याच्यावर पडली पाहिजे, त्या यंत्रावर पडली पाहिजे. त्याच्यामध्ये वास्तुयंत्र पण आहे, तुमच्या वास्तूचं सुद्धा संरक्षण होतं आणि 64 योगिनीसुद्धा यंत्र आहे. तर ह्या 64 योगिनी जो घरामध्ये वाईट बाधेचा किंवा वाईट नजरेचा जर व्यक्ती घरामध्ये येत असेल आणि त्या यंत्रावर त्या व्यक्तीची नजर पडली तर 64 योगिनी त्या व्यक्तीचं जी नजर आहे तिथेच त्या वाईट जी नजर आहे त्या घरामध्ये प्रवेश त्या करूच देत नाहीत. तिथे दरवाजाच्या बाहेरच त्याची जी काही वाईट दृष्टी आहे ती टाकून देत असतात. आणि त्याने घरामध्ये कितीही नजर आपल्याला लावली, घरामध्ये आला कितीही तो किंवा नजर लावली तरी आपल्या घराला नजर लागत नाही, कारण त्या यंत्र आपल्या घराचं संरक्षण करत असतात. घरातल्या व्यक्तीलासुद्धा नजरदोष होणार नाही, घरातल्या घरालासुद्धा होणार नाही, कारण आपल्या घरालासुद्धा नजर लागते. तर ह्या 64 योगिनी असं आपल्या घराचं संरक्षण करत असतात. वाईट बाधेपासून, नजरदोषापासून, वास्तुदोषापासून, आजार घरामध्ये होत नाही ह्या यंत्राने, आणि आपल्या देवीची अखंड कृपा आपल्यावर राहत असते. त्यासाठी हे यंत्र उद्या अष्टमीला आपल्या घरासमोर आपल्याला लावायचं आहे. तर तुम्हाला धार्मिक दुकानात कुठेही ते मिळून जाईल. आणायचं, त्याच्यावर ते स्वच्छ पुसून घ्यायचं, म्हणजे गोमूत्र, त्याच्यानंतर गंगाजल असेल, गुलाबजल असेल, काही असेल, कारण त्याचं लॅमिनेशन केलेलं असतं, त्याला खराब वगैरे ते होत नाही. आपण त्याचा व्यवस्थित अभिषेक करायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर सेवा, महाराजांची सेवा करायची, 11 माळी जप करायचा, त्याला हळदी कुंकू अक्षता फूल धूप दीप दाखवायचं, देवघरासमोर ते ठेवायचं आणि अशी पंचोपचार पूजा केली, सेवा केली की मग आपल्या दरवाजासमोर ते लावून द्यायचं, चिटकून द्यायचं दरवाजासमोर. एक खूप जास्त वरती पण नाही, खूप खाली पण नाही, व्यवस्थित आपल्या हाईटनुसार, जे करून आपली बरोबर आपली नजर त्याच्यावर पडली पाहिजे, असं ते तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही जुनं लावलेलं असेल, पहिलं तुमचं तुम्ही तुमचं पहिलं जुनं लावलेलं असेल तर काय करायचं, ते जुनं तुमचं जुनं लावलेलं असेल तर ते घ्यायचं, तुम्हाला काढता येत असेल दरवाजाचं आणि एकदम पॅक तुम्ही बसवलेलं असेल तर मग काढू नका, नुसतं त्याला पुसून घ्या, त्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवा, त्याची पंचोपचार पूजा करा आणि त्याला हात लावून त्याच्यावर सेवा करायची, आपल्या देवीची सेवा करा किंवा महाराजांची सेवा करा, कारण ती सिद्ध होतं मग याने. त्याच्यानंतर काढता येत असेल तर त्याला व्यवस्थित त्याचा अभिषेक वगैरे करून पूजा वगैरे करून त्याच्यावर सेवा करा आणि नंतर परत ते चिटकवून द्या. नवीन आणायची गरज नाही, आपण जुन्यावर सेवा करून, कारण ते जितकं आपण सेवा करू तितकं ते सिद्ध होतं आणि तितकं आपल्या घराचं ते संरक्षण करत असतं. कोणतीही गोष्ट आपण एकदा आणली आणि घरात ठेवली, त्याच्यावर सेवा जर नाही केली तर ते काम आपल्यासाठी करत नाही. त्याच्यामुळे त्याला वारंवार त्याला सिद्ध करत जायचं, जितकी सेवा होईल तितकी त्याच्यावर करत राहायची, जेणेकरून जितकं त्याच्यात खूप जास्त असं ते सिद्ध होतं आणि ते आपल्यासाठी तितकंच काम करत असतं. कारण आपण घरामध्ये आपल्या बघा गाड्या आपल्या असतात, तर गाड्याची आपलं वारंवार सर्व्हिसिंग जर केली तर आपल्यासाठी त्या त्या चांगल्या राहतात. त्याच्यामुळंच तसंच आपल्या सेवेचंसुद्धा असतं, आपण जितकं यंत्रावर वगैरे सेवा करू तितकं ते सिद्ध होतं आणि तितकं आपल्यासाठी ते काम करत असतं. तर हे असं 64 योगिनी तुम्हाला उद्या चैत्र अष्टमीला तुम्हाला उद्या लावायचं आहे. तर सगळ्या महिलांनी हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीचा टाक असेल, कारण कुलदेवीचा घरामध्ये टाकच असावा, मूर्ती नसू नये. तर टाक असेल तर टाकावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे, कारण कुंकुमार्चनची सेवा आपल्या देवीच्या टाकावर जर केली तर देवी आपल्यावर प्रसन्न होत असते, अखंड कृपा देवीची प्राप्त होत असते. तर बघा अष्टमीला, कारण चांगल्या प्रसंगी अशा सेवा जर केला तर त्याचा अधिक पटीने आपल्याला त्याचा लाभच होत असतो. तर टाकावर काय करायचं, शुद्ध हळदीचं चांगलं कुंकू घ्यायचं, त्याच्यानंतर पाचही बोटांनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा. जप करत करत तो कुंकुमार्चन देवीच्या टाकावर करायचा. अगोदर पंचामृताने, त्याच्यानंतर साध्या पाण्याने देवीचा अभिषेक करा, टाक व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्या, नंतर स्वच्छ डिशमध्ये तो ठेवा. त्याच्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणत त्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकुमार्चनची सेवा झाल्यावर देवीला छान नैवेद्य वगैरे दाखवायचा, देवीची आरती करायची आणि नंतर ते कुंकू सगळ्यातल्या सगळ्यांनी लावायचं आहे. याने आपल्याला घरातले जे व्यक्ती आहेत त्यांना नजरदोष, बाहेरची बाधा वगैरे काही होत नाही ह्या कुंकवाने, कारण त्या कुंकवामध्ये देवीचा आशीर्वाद असतो आणि आपण सेवा केलेली असते, त्याच्यामुळे ते कुंकू पवित्र झालेलं असतं. त्या कुंकामध्ये दिव्य शक्ती असते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याची ते आपल्या कपाळी जर लावलं तर आपले त्याने संरक्षण होत असतं. तर रोज हे कपाळी कुंकू लावायचं, महिलांनीसुद्धा लावायचं, त्यांच्या सौभाग्याला दीर्घायू लाभत असते, सौभाग्य त्यांचं बळकट होत असतं. कुंकू खूप असं पवित्र असतं, त्याच्यामुळे कुंकू हे रोज आपल्या कपाळी लावायचं.
त्याच्यानंतर देवीची ही सेवा तुम्हाला, या दोन सेवा तुम्हाला उद्या चैत्रदुर्गाअष्टमीला करायच्या आहेतच. सगळ्या महिलांनी ह्या सेवा करा. बघा, सेवा केल्यानं कोणतीही आपल्याला नुकसान नाही आहे, त्याचा अधिक न अधिक आपल्याला त्याचा फायदाच होत असतो आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी. आणि ही देवीची सेवा घरातल्या महिलांनी नक्की आवर्जून करा. सगळ्या महिलांना मी हात जोडून विनंती करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.